नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इयत्ता सहावीची NCERT भूगोल विषयाची. ओके, आपण व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. या प्रकरणात आपण पृथ्वीचा अभ्यास करणार आहोत. ओके, मी कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि मी हेच तुम्हाला स्वभाषेत समजावून सांगणार आहे. हे सर्व जे नोट्स आहेत ते मी स्वभाषेत काढले आहेत. ओके, आता पौर्णिमा. आपण पूर्णचंद्र महिन्यातनं एकदाच एकाच वेळी बघतो आणि ही जी पूर्णचंद्रवाली रात्र आहे ती पौर्णिमा आहे. अमावस्या 15 दिवसानंतर आपण हा चंद्र बघू शकत नाही, तर आपण काय म्हणतो त्या रात्रीला अमावस्या. ओके, या बेसिक कन्सेप्ट होत्या. आता खगोलीय पिंड, सूर्य, चंद्र आणि सर्व ज्या वस्तू आहेत किंवा जे काही घटक जे आकाशात आहेत, वस्तू म्हणजे जे काही अवकाशात जे घटक आहेत ते रात्रीच्या वेळी चमकतात, त्याला आपण खगोलीय पिंड असे म्हणतो. आता सूर्य, चंद्र आणि सर्व घटक म्हणजे जे अवकाशातले जे घटक आहेत आपल्या सूर्यमालेतील किंवा इतर जे अवकाशात घटक आहेत ते रात्री चमकतात, त्याला आपण खगोलीय पिंड म्हणतो. काही खगोलीय पिंड हे मोठ्या आकाराचे तथा गरम म्हणजे गरमसुद्धा गरम उष्ण असतात, त्यांच्याजवळ स्वतःची उष्णता आणि प्रकाश असतो. त्यात तारे की ज्यांना स्वतःची उष्मा असते, प्रकाश असतो, ते गरम असतात. उदाहरणार्थ सूर्य हा तारा आहे कारण त्याला स्वतःचा काय प्रकाश आहे. आता ग्रह, ज्यांना स्वतःचा प्रकाश नाही, उष्णता पण नाही, ते म्हणजे ग्रह. जसं की पृथ्वी, मंगळ, बुध, गुरु, शनी हे जे आहेत ते ग्रह. नक्षत्रमंडळ. आता तारे जे आहेत त्यांचा जो विभिन्न समूह आहे, तर या समूहापासून बनलेली विविध आकृती आपण त्यांना नक्षत्रमंडळ म्हणू शकतो. अशीच दोन उदाहरणं म्हणजे बिग बिअर आणि अर्सा मेजर. ओके, आता आपण विविध आकृतींच्या माध्यमातून हे थोडक्यात प्रकरण समजून घेऊया. पृथ्वी हा तिसऱ्या क्रमांकाचा ग्रह आहे. पृथ्वी हा ग्रह आकाराने पाचव्या क्रमांकाचा ग्रह आहे. पृथ्वीला निळा ग्रह म्हणून ओळखले जाते. आता त्याला निळा ग्रह म्हणून का ओळखले जाते? जर तुम्ही जो पृथ्वी गोल असतो त्याचा जर निरीक्षण केलं ग्लोबचं तर तुम्हाला लक्षात येईल की पृष्ठभागाचा 2/3 भाग, पृथ्वीच्या पृष्ठभागाचा 2/3 भाग हा कसा आहे, पाण्याने व्यापलेला आहे. ओके, म्हणजे पृथ्वी हा एकच असा ग्रह आहे की ज्यावर काय आहे, पाणी आहे. म्हणजे सजीव सृष्टीसाठी आवश्यक पाणी, वायू, ती अधिक थंडसुद्धा नाही आणि अधिक गरमसुद्धा नाही आहे. ओके, त्यामुळे काय आहे, पृथ्वीवरच सजीवांसाठी अनुकूल परिस्थिती अशी आहे. ओके, म्हणजे जसं की पृथ्वीवर पाणी उपलब्ध आहे, वायू उपलब्ध आहे, परत काय ते अधिक थंडसुद्धा नाही, अधिक गरमसुद्धा नाही. ओके, आणि हे जे वायू आहे, ही जी परिस्थिती आहे पृथ्वीवर, ती मानवाच्या जीवनासाठी उपयुक्त आहे. म्हणजे बघा, पाण्याची उपलब्धता असल्यामुळे काय करतो माणूस, शेती करतो. आता हवामान असेल त्या त्या ठिकाणी तो शेतीचे पीक घेतो. आता आपल्याकडे या सर्व अनुकूल परिस्थिती असल्यामुळे काय होतं, मानव काय करतो, अशा जर समजा सपाट मैदानी प्रदेश असेल, तिथे सुपीक मृदा असेल, तर अशा ठिकाणी काय करतो, शेती करतो. आणि ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता आहे त्या ठिकाणी काय करतो, मानव वस्ती करतो. म्हणजेच काय, तर पृथ्वीवर ह्या सर्व गोष्टी आहेत ज्या आहेत त्या उपलब्ध आहेत. म्हणजे बघा ना, पाणी हा मानवासह आणि सर्व सजीव सृष्टींना सुद्धा अत्यंत उपयुक्त असा घटक आहे. आणि ज्या ठिकाणी मुबलक प्रमाणात पाण्याची जी उपलब्ध आहे त्या ठिकाणी माणूस वस्ती करताना आपल्याला दिसून येतो. आता ऑक्सिजन, पृथ्वीवर ऑक्सिजन आहे. जर ऑक्सिजन जो आपल्याला आवश्यक आहे, कारण आपण दैनंदिन जीवनात जेव्हा वावरतो तेव्हा आपण हा ऑक्सिजन घेत असतो. मग काय आहे, जर ऑक्सिजनच नसेल तर ती येथे अनुकूल परिस्थिती नसती, पण पृथ्वीवर ऑक्सिजनसुद्धा आहे. या सर्वच गोष्टींमुळे किंवा या सर्व गोष्टींचा जर आपण विचार केला तर पृथ्वीला अद्भुत ग्रह म्हणून ओळखले जाते. हां, तर परत एकदा मी तुम्हाला रिवाईज करतो सोप्या शब्दात. पृथ्वी हा ग्रह तिसऱ्या क्रमांकाचा, आकाराने पाचव्या क्रमांकाचा, पृथ्वीला निळा ग्रह म्हणून ओळखले जाते. पृष्ठभागाच्या 2/3 भाग पाण्याने व्यापला आहे, त्यामुळे तिला निळा ग्रह म्हणून ओळखले जाते. आणि पृथ्वीवरच सजीवांसाठी अशी अनुकूल परिस्थिती आहे, म्हणजे तिथे पाण्याची उपलब्धता आहे, ते अधिक गरम नाही आणि अधिक थंड पण नाही. ओके, आणि पाण्याची उपलब्धता असल्यामुळे परत हवामान, परत वायू वगैरे जे आहे, म्हणजे जो ऑक्सिजन जो आहे तो मानवास उपयुक्त आहे आणि पाणीसुद्धा काय आहे, मानवासाठी उपयुक्त आहे. म्हणून पृथ्वीला अद्भुत ग्रह म्हणून ओळखले जाते. ओके, निरीक्षण करा तुम्ही. बघा, पृथ्वीला निळा ग्रह म्हणून ओळखले जाते. आधीचाच मुद्दा आहे, कारण पृष्ठभागाचा 2/3 भाग हा पाण्याने व्यापला आहे त्याचा, त्यामुळे तिला निळा ग्रह ओळखले जाते. पृथ्वी पूर्ण गोल नाही आहे, तर ती ध्रुवावर थोडी चपटी आहे. ओके, आणि पृथ्वीचा आकार गोल नसून जिऑइड प्रकारचा आहे. पृथ्वीचा विषुववृत्तीय व्यास अंदाजे 12,758 आहे. ओके, ही माहिती जी आहे ही NCERT थोडी नाही, मी त्याच्यात थोडी ॲड केले, पण स्पर्धा परीक्षा तुम्ही देणार आहात त्यामुळे तुम्हाला थोडं अपडेट राहावं लागणार आहे. ओके, काय तुम्हाला थोडं अपडेट राहावं लागणार आहे. ही माहिती उपयुक्त आहे, पण त्यात थोडंफार तुम्ही बदल करायचा आहे, त्यात काही ना काही मुद्दे ॲड करायचे, म्हणजे तुम्हाला तत्पर राहावं लागेल. ओके, आता पृथ्वीवर पाणी उपलब्ध आहे, मगाशी म्हटल्याप्रमाणे भागच पाण्याने व्यापला आहे पृथ्वीचा, त्यामुळे तिला निळा ग्रह म्हणून ओळखले जाते. आणि पृष्ठभागाच्या 2/3 भाग हा पाण्याने व्यापला आहे, त्यामुळे पृथ्वीवर पाणी उपलब्ध साहजिकच असणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, अशा ठिकाणी लोकसंख्या वाढते. म्हणजे मानव वस्ती करतो तो जिथे पाण्याची उपलब्धता आहे अशा ठिकाणी वस्ती करतो. मग पाणी अजून उपयुक्त कशासाठी, तर शेतीसाठी आहे. शेतीसाठी पाणी, परत सुपीक मृदा उपलब्ध आहे. मग माणूस काय करतो, समजा एखाद्या ठिकाणी तो वस्ती करण्यास जात असेल तर तेव्हा तिथे पाण्याची उपलब्धता आहे का, सुपीक जमीन आहे का, वाहतुकीचा विकास झाला आहे का, या सर्वच बाबींचा एकंदरीत विचार करतो आणि तिथे वस्ती करतो. आणि हे सर्व जे आहे, हवामान असेल किंवा काय म्हणा वायू असतील, वायू, पाणी, परत ती पृथ्वी अधिक गार नाही, अधिक थंड नाही, म्हणजेच गार नाही अधिक गरम नाही. मग या सर्व एकत्रित घटनेमुळे काय असते, तिथे पृथ्वीवर जीवसृष्टी आढळते या घटकामुळे, आणि पृथ्वीला अद्भुत ग्रह म्हणून ओळखला जातो. ओके, पृथ्वीचा उपग्रह चंद्र आहे, परंतु हा नैसर्गिक उपग्रह आहे. अमेरिकन शास्त्रज्ञ पिंग रिंग यांचे मत आहे की चंद्र हा पृथ्वीचा एक भाग आहे. पृथ्वीवरील एक भाग मोकळा होऊन आकाशात गेला व तो भाग म्हणजे सध्याचा पॅसिफिक महासागर. ओके, ही अशी एक माहिती मला मिळाली. म्हणजे मी पुस्तक वाचत होतो एक TETचं, शिक्षक पात्रता परीक्षेचं, त्याच्यातून मला ही माहिती थोडा त्यावर माझं मत मांडलं, संशोधन केलं त्यावर, तरी आत्तापर्यंत मला ही माहिती मिळाली आहे. ओके, पण स्पर्धा परीक्षा तुम्हाला द्यायची, मग तुम्ही त्यात अजून काही बदल करू शकता, अपडेट राहू शकता. ओके, आता चंद्र पृथ्वीपासून 3,82,144 किलोमीटर अंतरावर आहे. चंद्राचा व्यास 3487 किलोमीटर आहे आणि चंद्राची गुरुत्वाकर्षण शक्ती पृथ्वीच्या 6 पटीने काय कमी आहे. ओके, आता परंतु सध्याच्या माहितीनुसार मी म्हणजे सध्याची माहिती आहे ते मी इथे त्याचं अपडेशन केलं आहे, पण तुम्ही त्यात अजून काही ॲड करू शकता. महत्त्वाचे मुद्दे. आता दळणवळण उपग्रह हे NCERTमध्ये नाही आहे. हां, इथून मी माझ्या पद्धतीने सांगण्यास सुरुवात करत आहे. ओके, आणि जेव्हा आपण बारावीचा भूगोल म्हणजे महाराष्ट्र बोर्ड वाचू, लोकसंख्या भाग आणि लोकसंख्या भाग 2, तेव्हा तुम्हाला मी अजून सविस्तरपणे जगाचा अभ्यास म्हणजे जगातील लोकसंख्येचा अभ्यास करणार आहोत आपण. जगाची लोकसंख्या कशी आहे, त्याचं वितरण कसं आहे आणि भारताची लोकसंख्या कशी आहे, हे एकंदरीत घटकांचा आपण अभ्यास करणार आहोत. ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके, तर त्या व्हिडिओला लाईक करा तुम्ही, तो जेव्हा अपलोड होईल तेव्हा. तर दळणवळण उपग्रह पृथ्वीभोवती 24 तासांमध्ये एक फेरी पूर्ण करतात. या उपग्रहाचे उपयोग TV, दूरदर्शन व संदेशवहन यांच्या प्रसारणाकरिता केला जातो. म्हणजे जे अवकाशात सॅटेलाइट सोडले त्यांचं काय आहे, तर त्यामुळे काय होतं, आपलं दूरदर्शन जे आहे, TV, दूरदर्शन व संदेशवहन यांचा प्रसार होत आहे. म्हणजे आता सॅटेलाइट सोडल्यामुळे अवकाशात काय होतं, मोबाईल आहे, दूरध्वनी आहे, त्याला काय होतं, आपल्याला रेंज मिळते, त्यातूनच आपण हे सर्व काय इंटरनेट वगैरे ते चालवतो. ओके, म्हणून यांचे ते प्रसारणाकरिता ते अवकाशात सोडलेले आहे. तर सुदूर उपग्रह एखाद्या प्रदेशाची भौगोलिक आणि खनिज संपत्तीविषयक माहिती, म्हणजे त्या प्रदेशाची भौगोलिक रचना कशी आहे, हां, आणि त्यांची खनिज संपत्तीविषयक जी माहिती आहे या मिळवण्याकरिता किंवा हा हेतू समोर ठेवून जे उपग्रह अवकाशात प्रक्षेपित केले जातात त्यांना सुदूर उपग्रह असे म्हणतात. उदाहरणार्थ रोहिणी हा सुदूर उपग्रह जो भारताने सोडलेला.
ओके, म्हणजे काय तर आता समजा एखाद्या प्रदेशात जर समजा आपण एखाद्या प्रदेशाची समजा आपल्याला भौगोलिक माहिती गोळा करायची आहे, मग तेथील रचना, हवामान वगैरे काय, पाण्याची उपलब्धता वगैरे सगळं, या ज्या काही भौगोलिक म्हणजे त्या प्रदेशाची भौगोलिक घटकांची जर माहिती आणि तेथील खनिजविषयक संपत्ती जी आहे, खनिजे विषयक जी संपत्ती आहे त्याची जर माहिती मिळवायची असेल तर उपग्रह हे अवकाशात प्रक्षेपित केले जातात आणि त्याद्वारे ती माहिती गोळा केली जाते. ओके, त्या त्या प्रदेशाची माहिती काय करते, ती गोळा करते. उदाहरणार्थ रोहिणी हा सुदूर उपग्रह. ओके, आता उपग्रह म्हणजे काय, तर ग्रहांभोवती फिरणारे घटक. ओके, यात तुम्ही अजून काही ॲड करू शकता. ओके, मी अजून काही जसं जसं काय म्हणतात हा व्हिडिओ संपेल तसं मी दुसरा व्हिडिओ अपलोड करेल भूगोल विषयाशी संबंधित. आपण या सहावीच्या NCERT आपण पृथ्वीचाच अभ्यास करणार आहोत. ओके, तर मग जसजशी मला नवीन नवीन माहिती मिळेल मी त्यात ॲड करत जाईल. ओके, GPS प्रणाली आहे, मग GPS प्रणाली म्हणजे काय, तर हे सर्व तुम्हाला मी त्यात ती ती व्हिडिओ जेव्हा अपलोड होईल त्या त्या व्हिडिओमध्ये मी सांगत जाईल. ओके, आता रोहिणी सुदूर संवेदन या उपग्रहाबद्दल थोडक्यात जाणूया. रोहिणी ही भारत देशाच्या भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने अवकाशात सोडलेल्या उपग्रहांची मालिका आहे. काय आहे तर उपग्रहांची मालिका आहे, म्हणून त्याला आपण सुदूर संवेदन असे म्हणतो, की जी भौगोलिक म्हणजे प्रदेशाची भौगोलिक माहिती व तेथील खनिज संपत्तीची माहिती गोळा करते. म्हणजे त्या त्या प्रदेशात तेथील रचना कशी आहे, हवामान वगैरे हे जे भौगोलिक घटक आहेत, तिथे पाण्याची उपलब्धता आहे का, म्हणजे असे जे भौगोलिक घटक आहेत ती काय करते, कॅप्चर करते ती, म्हणजेच ती सगळं गोळा करते ती माहिती. आणि या मालिकेअंतर्गत 4 उपग्रह अवकाशात सोडले गेले आहेत. या उपग्रहाच्या प्रेक्षणासाठी उपग्रह प्रक्षेपण यानाचा वापर करण्यात आला आहे. या मालिकेअंतर्गत प्रक्षेपण करण्यात आलेले उपग्रह मुख्यत्वे प्रायोगिक तत्वावर काम करणारे होते. आता मी याचं एक उदाहरण देतोय की माहिती गोळा कशी केली जाते बघा, या अशा सुदूर उपग्रहाद्वारे. आता इयत्ता 12वी महाराष्ट्र बोर्डमध्ये तिसरं प्रकरण आहे मानवी वस्ती. त्यात तुम्हाला वस्त्यांची वैशिष्ट्ये म्हणजे रेषीय वस्ती, त्याची काही म्हणजे वस्त्यांचे आकृतिबंध हा घटक आहे, तर रेषीय वस्ती आहे, ती जी इमेज जी आहे ती कॅप्चर केलेली म्हणजे काय, तो अशा प्रकारची रचना किंवा अशा प्रकारचा आकृतिबंध कोणत्या प्रदेशात आढळतो? हां, तर त्या प्रदेशाची जी त्या वस्तीची जी भौगोलिक माहिती आहे, ती इमेज आहे, ती कशाने केलेली आहे? तर या सुदूर संवेदन उपग्रहाने मार्फत ती इमेजेस काय घेण्यात आली आहे. ओके, म्हणजे हे या सुदूर संवेदन उपग्रहाचे काम काय आहे? तर त्या भौगोलिक प्रदेश म्हणजे त्या प्रदेशाची भौगोलिक माहिती घेणं, मग त्यांची ती इमेजेस घेणं असेल, त्यांची माहिती घेणं, त्यांच्या तिथे कोणत्या वस्त्या आहेत, त्या वस्त्यांचा आकृतिबंध कसा आहे ओके, त्या प्रदेशाच्या वस्त्यांचा आकृतिबंध कसा आहे, त्या प्रदेशाची रचना कशी, हे जे भौगोलिक यांची माहिती ते थोडक्यात घेतं, एवढं लक्षात ठेवा. ओके, आता बघा, ही माहिती मी NCERT व मी थोडाफार जे वाचन केलं आहे आणि त्यात मला जे ज्ञान आहे त्या त्या गोष्टी त्या विषयासंबंधीचे यावर आधारित आहे. त्यात तुम्ही थोडीफार काय करावी, भर घालावी. हे प्रत्येक गोष्टीवर मी ते वाचन करून ती संकल्पना सोप्या व साध्या सोप्या भाषेत समजून घेऊन माझ्या पद्धतीने ती माहिती मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. या व्यतिरिक्त सेल्फ स्टडीसाठी तुम्ही स्वतःला वेळ दिला पाहिजे आणि मी काही ठिकाणी संदर्भ म्हणून त्याविषयी संबंधित पुस्तकाचा वापर केला असला तरी त्या माहितीचे सखोल वाचन करून नवीन अपडेटनुसार ती माहिती प्रेझेंट केली आहे काय काय ठिकाणी. ओके, तर मी काय केलं आहे की मी जी माहिती गोळा केली आणि त्याचं अपडेट केलं, म्हणजे ती सत्य आहे का, म्हणजे आता त्या माहितीत काय बदल झाला आहे. ओके, आणि मग ती मी माहिती प्रेझेंट केली तुमच्यासमोर. ओके, ही एवढी माहिती आत्ता तरी पुरेशी आहे, पण तुम्ही त्यात अजून भर घालू शकता. ओके, मग आता जेव्हा पुढची व्हिडिओ येईल तेव्हा त्यात मी GPS प्रणाली म्हणजे काय, ओके, अजून जे असे काही घटक आहेत, अंतराळ म्हणजे काय वगैरे वगैरे, ते मी साध्या व सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.